नमस्कार, Shreya's Healthy Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवूया जवसाची चटणी. ही वेट लॉससाठी सुद्धा खूप फायदेशीर आहे आणि खूप पौष्टिक आहे. तर आता आपण जवसाची चटणी बनवूया. आता आपण गॅस चालू केला आहे, त्याचे एक पॅन ठेवले. चटणी करण्यासाठी आपण घेतलेलं आहे जवस 2 वाट्या, मीठ घेतले 2 चमचे, लसणाच्या पाकळ्या घेतल्या 10-12 आणि मिरच्या घेतल्यात एक 25 ग्राम. तर आता आपण सर्वप्रथम जवस भाजून घेऊया. आता पॅन तापलेला आहे, त्याच्यामध्ये जवस घालूया. आता याच्यामध्ये तेल वगैरे काही टाकायचं नाही, असंच आपण याला भाजून घ्यायचं. भाजलेले आहेत, आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर मिरच्यामध्ये थोडं तेल होतंय, म्हणजे चांगल्या क्रिस्पी भाजल्या जाते. मध्येच लसूण घालूया. लसूण भाजला म्हणजे जास्त दिवस चटणी टिकते, खराब वगैरे होत नाही. काढून घेऊया. घालू याच्यामध्ये आणि थंड होऊन देऊया आणि मिक्सरला वाटून घेऊया. हे पहा, तयार आहे जवसाची चटणी. तुम्ही सुद्धा अशी घरी बनवा आणि कमेंटमध्ये सांगा कशी झाली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच रेसिपींचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Shreya's Healthy Kitchenला सबस्क्राईब करा. धन्यवाद.